जन्माला आले, हे दुर्भाग्य आहे. हो, हे दुर्भाग्य आहे. आणि त्या दृष्टीनं तुम्ही हमी द्या लोकांना आवश्यक कामाची, आपण ते पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, हे आश्वासन तुम्ही बरोबर. आपले भारतावर सत्ता आहे,
भुया भुयारी गटार योजनेला
आपले भुयारी गटार योजनेला मग आपल्याला हे केले. त्याचं पुस्तक माझ्याजवळ आज बरोबर पंचवीस वर्ष आहे, पंचवीस वर्ष झाले. हे नाही ते पाणी बाहेर गेलं पाहिजे, प्रदूषण नाही पाहिजे. पण पट्टे असे वस्ताद आहेत की प्रत्येक ठिकाणी अडथळा आणला आणि योजना होऊ दिली नाही. या शहराला भुयारी गटार योजना पाहिजे नाही, अशा पद्धतीचंही राजकारण या मंडळीनं केलेलं आहे. आणि आज आपण नगर परिषद बांधली. हे मुद्दे लोकांना सांगायसाठी का की भारतीय लोक अमोल अग्रवाल आता अशोक भाऊचे चिरंजीव आहे. या शहराचं जुनं नेतृत्व अशोक भाऊ होते, ते त्यांचा माझा विरोध होता, पण त्यांनी माझ्या विकासात कधी अडथळा आणला नाही, कधी हस्तक्षेप केला नाही. विरोध असतेच, कोणी कुठं असते, कोणी कुठं असते, हा, पण जनतेचं जे काम आहे तिच्यात कधीही त्यांनी विरोध केला नाही. आपला रस्ता चार कोटीचा टेंडर आपल्या कोणा घेतलं, हा ढोकण्याच्या घराच्या चोटकेनं, हा चोटकेनं टेंडर घेतलं, हा पण रस्ता सुप्रीम कोर्टापर्यंत गेला.
चोटके चोटके अरुण भाऊ.